हे खाच खळगे पाहून आपण कोणत्या ग्रहावर तर नाही ना, असा प्रश्न आपल्याला नक्कीच पडला असेल. पण जरा थांबा, हे आहे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ असलेले माथेरान आणि हा आहे येथील पर्यटक आणि नागरिकांना चालण्यायोग्य मुख्य रस्ता. हे जरा अतिशयोक्तीच ठरेल म्हणा, पण ज्या माथेरान नगर परिषदेचा अर्थसंकल्प सत्तर ते ऐंशी करोड रुपयाच्या आसपास आहे आणि तेथील रस्ते मात्र खाच खळगेवाले, मग यात एखाद्या पर्यटक किंवा नागरिकाचा पाय मोडून अपघात झाला तर यात नवल तर काहीच नाही. मात्र अशा अपघाताला प्रशासन देखील जबाबदार नाही. अशीच काहीशी परिस्थिती येथे पाहायला मिळेल. येथील प्रशासन हे फक्त नावाला असून येथे येणाऱ्या पर्यटकांचा प्रवासी कर वसूल करणे हीच त्यांची नैतिक जबाबदारी आहे. बाकी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सुविधांचा मोठा वणवा तर आहेच, कारण येथील नगर परिषदेमध्ये लोकप्रतिनिधीच नसल्याने सध्या प्रशासनाच्या हातात कारभार असून सर्व कसे आलबेल असल्यासारखे चित्र आहे. यामुळे गावाला कोण वाली नसल्यासारखीच काहीशी परिस्थिती आहे. तर दुसरीकडे माथेरानचे नागरिक देखील इथल्या थंड हवेप्रमाणे स्वभावाने पण थंड असल्यासारखेच आहेत. ज्या पर्यटकांच्या जीवावर आपला उदरनिर्वाह चालतो अशा पर्यटकांना होणारा नाहक त्रास देखील ते उघड्या डोळ्यांनी पाहत आहेत. या सर्व परिस्थितीवर ना सत्ताधारी ना विरोधी पक्ष आवाज उठवण्याची धमक दाखवत आहेत. सर्व कसं चडीचूप, याला कारणही तसेच आहे. येथील नेते मंडळींमधली श्रेयवादासाठी असणारी चढाओढ हीच येथील पर्यटनाचा विकास होण्यासाठी मारक ठरत असून रस्त्याच्या अशा परिस्थितीमुळे आता तर व्यापारी वर्गच आपल्या दुकानासमोरील रस्ते पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी स्वखर्चाने दुरुस्ती करताना पाहायला मिळत आहेत. तर दुरवस्थेत असलेल्या रस्त्यावरून डोळ्यावर गॉगल लावून चालत जाणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना घाम फुटेल ते प्रशासकीय अधिकारी कसले. या परिस्थितीमुळे येथील नागरिकांना व पर्यटकांना मुख्य रस्त्यावर चालताना जवळपास चंद्रावर चालण्यासारखा फील येत असल्याने माथेरानकरांकडून देखील प्रशासनाविरोधात नाराजीचा सूर उमटत आहे.
हा मेन रस्ता, हा मेन रस्त्याची हालत काय झाली बघा, किती खड्डे पडलेले आहे, त्याच्यामध्ये व्हिजिटर वगैरे चालतोय आणि त्याचा पाय त्याचा गेला की मुरगळतोय. किती काय आमच्यासमोर झालेलं आहे. आम्हाला पण इथं चालायला फार त्रास. असे रस्ते मला वाटतं महाबळेश्वर वगैरे इकडं पण असे नाही, किती चांगले रोड वगैरे आहेत, पण इथं फार त्रास आहे लोकांना. याचं काहीतरी करायला पाहिजे का नाही? हा खड्डे वगैरे हे बुजवून टाका, हा तर तर त्या योग्य होईल चालायला माणसाला. हा.
हा माथेरानचा मुख्य रस्ता आहे, एम जी रोड म्हणून. आणि ह्या रस्त्यावरून आम्ही माझ्यासारखे वयस्कर, तरुण, घोडे हे सगळे चालत असतात. हे मोठमोठे जे खड्डे पडलेले आहेत, त्या खड्ड्यात पर्यटक, आमच्या सगळ्या वयस्करांचे पाय वगैरे मुरगळले जातात, ॲक्सिडेंट होतात. पण प्रशासन ह्याच्यावरती काही करायला तयार नाही.
आत्ता तरी सध्या आजच आम्ही माननीय खासदार, माजी खासदार किरीट सोमय्या साहेब आले होते, त्यांना आणायला गेलो होतो. तेव्हा त्यांनीच हा प्रश्न उपस्थित केला की हे खड्डे का बुजू शकत नाही, प्रशासन काय करतं आहे? तर आम्ही त्यांना सांगितलं, बाबा आम्ही त्यांना हे पत्र वगैरे दिलेले आहे. त्यांनी उत्तर दिलं की बा आम्ही आत्ताच्या आत्ता शिवसाहेबांना बोलून घेतो, तुम्ही आता जाब विचारतो.
आजच भाजप नेते तथा माजी खासदार किरीट सोमय्या यांचा खाजगी दौरा माथेरान येथे असताना त्यांनी व्ही आय पी असल्याचा कुठलाही तामझाम न करता येथील नियमानुसार रिक्षा थांब्यावरून हॉटेलपर्यंत चालत जाणे पसंत केले. मात्र यावेळी शहरातील मुख्य रस्त्यांची झालेली दुरवस्था पाहून येथील प्रशासन नेमकं काय करतंय असा सवाल देखील उपस्थित केला. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.